जेव्हा या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब सीएम पदावर होते आणि ते देशाच्या पीएम ला प्रश्न विचारतात, त्यांचं जुनं भाषण, मेरे भाई और बहनों, प्रधानमंत्री जी मुझे बताइए, सीमाएं आपके हाथ में, पर्सनल सिक्योरिटी आपके हाथ में, बी एस एफ सेना आपके हाथ में, नेवी आपके हाथ में, फिर विदेशों से आतंकवादी यहाँ कैसे घुस जाती है? आतंकवादी विदेशों से यहाँ कैसे घुस जाती है? आप मुझे बताइए, व्यवस्था आपके हाथ में है. उनके पास जवाब नहीं था. हे मोदी साहेबांचं जुनं भाषण आणि आता ते स्वतः पंतप्रधान मोदीजी पदावर आहेत. अरे आता तर तुमची सत्ता आहे ना. अरे सन्माननीय मोदी साहेब, दोन हजार एकोणीस मध्ये चौदा फेब्रुवारी तारीख आहे, जम्मू मधल्या त्या पुलवामामध्ये साडेतीनशे किलो आरडीएक्स आलं कसं आणि चाळीस जवान सीआरपीएफ चे शहीद झाले. अरे साले हो, ते आतंकवादी तुमच्याकडून पकडणं झाले नाही. मला वाटलं पहिले पहिले तुम्ही आले तर बोले तैसा चाले, त्याची वृंदावी पावले. मला वाटलं की आता चांगलंच होणार. अरे त्या बॉर्डरवर जवान शेतकऱ्यांचे पोरं जातात, तुमच्यासारखे आमदार खासदाराचे पोरं नाही जात बॉर्डरवर जवान शहीद व्हायला. अरे आमची शेतकऱ्यांची पोरं जातात, तुम्ही भुलून गेले, पण आम्ही ते वीर बलिदान ते आम्ही अजूनही विसरू शकलो नाही. अरे नालायक धंदे सोडा ना तुम्ही. अरे त्या आतंकवाद्यांना तुम्ही पकडू शकले नाही अजून. आणि आता दिल्लीला एवढा मोठा बॉम्बस्फोट झाला, वीस लोक जखमी झाले, तेरा लोक मरण पावले आणि त्या काराचे ऑटोचे राख राख होऊन गेले आणि त्याचे तुकडे दीड दीडशे मीटर पर्यंत जाऊन पडले. त्याचा आवाज अडीच किलोमीटर पर्यंत जाऊन पोहोचला. एवढा मोठा बॉम्बस्फोट झाला. ते ह-, एवढी थोडीशी हलगर्जीपणामुळे त्यांच्या ते हलक्यात निपटला, नाहीतर तो कार्यक्रम त्यांचा मोठा होणार होता. आणि हे आतंकवादी येतात कसे? हा, काही जण पकडलेत पण काही माणसं अजूनही फरार आहे, ते अजूनही पकडण्यात आले नाही. आणि देशाचे पंतप्रधान म्हणतायत की इसमें कोई साजिश है, उनको हम छोडेंगे नहीं. अरे ते आले कसे? तुम्ही पहिल्या सरकारले कसे प्रश्न विचारायचे की तुम्ही येतात कसे, आणि आता हे पण आले कसे? हो प्रश्न आहे आमचा, आमचा अधिकार आहे तुम्हाला प्रश्न विचारायचे. तुमची आमचे लोकप्रतिनिधी आहात, याचं उत्तर द्या ना तुम्ही. अरे इथं सर्वसामान्याचा जीव जातो आणि तुम्हाला काही तुम्ही ते दुसऱ्या देशात जाऊन बसता. अरे काही लाजा शर्मा वाटल्या पाहिजे. लवकरात लवकर शोध लावा आणि त्याचा त्यांना पकडा आणि त्यांना सोडू नका. ते आतंकवादी फक्त आतंक फैलवासाठी असतो. या देशामध्ये घुसले तर ते आतंक फैलवाशिवाय राहत नाही आणि त्याला आपणही आता सोडायचं नाही, एवढंच म्हणतो. कोणी गुन्हेगार असो त्याला पकडला पाहिजे, त्याला सोडला नाही पाहिजे, बाकी कोणीही असो म्हणतो. धन्यवाद.